Samatashahi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजण्याला काही अवधी शिल्लक आहे. त्याचीच पूर्वतयारी म्हणून राज्यात सर्व जिल्हा परिषदांचे प्रथमतः अध्यक्षपदाचे आरक्षण जाहीर झालेले आहे. त्याच अनुषंगाने नगर परिषदेचे देखील आरक्षण जाहीर झालेले आहे आणि आता राज्यातील पंचायत समितींच्या सभापतीपदाचे आरक्षण जाहीर झालेले आहे. वाशिम जिल्ह्यातील सहाही पंचायत समितीच्या सभापतीपदाचे आरक्षण आपण या ठिकाणी जाणून घेऊया. वाशिम सभापतीपदाचे आरक्षण सर्वसाधारण महिला, मंगरुळपीर नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण, कारंजा सर्वसाधारण खुला, मालेगाव सर्वसाधारण खुला, रिसोड नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मानोरा अनुसूचित महिला अशा प्रकारे हे सभापतीपदाचे आरक्षण वाशिम जिल्ह्यातील सहाही पंचायत समित्यांचे सुटलेले आहे. Samatashahi News Washim.